नमस्कार. छत्रपती संभाजीनगरमध्ये अशा काही घटना घडत आहेत. आत्ताच काही दिवसापूर्वी जन सिक्स या ठिकाणी एका युवकाची हत्या करण्यात आली आणि अ, या ठिकाणी संभाजीनगरमध्ये स- गुन्हेगारी जास्त वाढलेली आहे आणि असंच काही प्रकरण एन फाईव्ह एन सिक्स या ठिकाणी घडलेली आहे. एका युवकाला एल एल बी शिकणारा जो व्यक्ती आहे त्यानं काही नशा करून त्या युवकाला मारहाण करून त्याला सध्याला आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि त्याला मारहाण एवढी करण्यात आलेली आहे. तर आपल्यासोबत आता त्याचे आईवडील आपल्यासोबत आहे. अ, नेमकं काय प्रकरण घडलं दादा?
तो त्याच्या मित्राकडं गेला होता बसायला. मित्राचा फोन होता, तर तिथं तीन चार जण बसलेले होते. हा तिथून आला, हा दारू पिलेला होता. दारू पिल्यानंतर याला समोर पाहिलं तर ते म्हणे मला का बघतो म्हणे खुन्नस देऊन. तर ते म्हणे आमची आमची मजाक चालली म्हणे, तुझ्याशी काय घेणं देणं नाही. तर तो आला, डायरेक्ट मारामार चालू केली, चाकून काढलं न चेहऱ्यावरती दोन तीन ठिकाणी घाव मारले आणि तिथून दोन जणांसोबत पळून गेला.
तर आपल्याला काय वाटतं की पोलीस प्रशासन ह्या ठिकाणी आता दखल घेणार का नाही?
पोलीस प्रशासनाला मी तर बोललो आहे त्यांना, ते चोवीस पंचवीस टाके पडले, तुम्ही त्याच्यावरती क- जेवढी चांगली कलम लावते तेवढी लावा, पण पोलीस प्रशासन बी ढकलाढकलीची उत्तरं देऊ राहिलेत.
पण आपल्याला काय वाटतं की आता मुंडे परिवार जे आहे यांच्या मागे काही अधिकारी किंवा प्रशासन किंवा काही राजकीय लोक मागं आहे का?
हो, ते तर हा अक्षरशः आहे, कारण की मी ज्या दिवशी कंप्लेंट करायला गेलो त्यांची कमीत कमी सत्तर ते ऐंशी लोकं तिथं पोलीस स्टेशनला आले होते. ते मला दाबवण्याचा प्र करत होते, पण मी काही ऐकलं नाही त्यांचं. मला कंप्लेंट करायची म्हणून मी डायरेक्ट आतमध्ये पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसलो.
अ, या ठिकाणी आता जो युवक ह्या ठिकाणी ॲडमिट आहे त्यांची आईसुद्धा आपल्यासोबत आहे. अ, ताई, आपल्याला काय वाटतं आहे की पोलीस प्रशासनाकडून आपल्याकडून मा प्रमुख मागण्या काय?
काही नाही, त्या मुलाला कठोर कारवाई झाली पाहिजे त्याच्यावर.
जेणेकरून दुसरं झालं नाही पाहिजे.
परत दुसरीकडं झालं, आमच्या मुलावर जे झालं ते दुसऱ्याला झालं नाही पाहिजे.
आता आपण बघू शकता, आता काही वेळेस आत्ता चार पाच दिवसापूर्वीच अ, गुंडखोर लोकांची पोलिसांनी इथं धिंड काढली होती. तर अशीच यांची मागणी आहे की या ठिकाणी जे गुन्हेगारांनी जे मारहाण केली यांच्या मुलांना त्यांचीसुद्धा धिंड काढण्यात यावी. छत्रपती संभाजीनगरमधून के के न्यूज नेटवर्क.